मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण breaking न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता महत्त्वपूर्ण breaking न्यूजचे स्पष्टीकरण करणे आवश्यक असल्यामुळे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पहा breaking न्यूजचे स्पष्टीकरण. बातमी आहे, राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या आता नियुक्त्या रद्द होणार, पगारही वसूल होणार, वसूल करणार, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, स्वतः मुख्यमंत्र्याद्वारे कार्यवाही सुरू, संबंधित कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या रद्द करणार, पगारही वसूल करून घेणार, बोगस नियुक्त्या करणाऱ्या अधिकाऱ्यांनाही अटक. चला तर पाहूया या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून breaking न्यूजचे स्पष्टीकरण. या मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष देऊन काळजीपूर्वक हा भ्रष्टाचार पुढे आणला. त्या संदर्भामध्ये मोठ्या बातमीचे स्पष्टीकरण आपण करणार आहोत. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पहा भ्रष्टाचार कसा झाला. बनावट नागपूर बनावट शालार्थ I D शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करून सरकारला कोट्यावधीचा चुना लावल्याच्या घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. नागपूर विभागात पाच अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होणार, पगारही वसूल करणार. सूत्राच्या मिळालेल्या माहितीनुसार विभागात झालेल्या पाचशे ऐंशी नियुक्त्याची चौकशी सुरू करण्यात आली असून या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याची दाट शक्यता आहे. विशेष म्हणजे बोगस नियुक्त्या सिद्ध झाल्यास घेतलेल्या पगाराच्या रकमे रक्कमही वसूल करण्यात केली जाणार आहे. घोटाळ्यात तीन कार्यालयाची साखळी आहेत. हे एकात एक हात घालून तिघे साखळी कशी तयार केली ती पहा. शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक कार्यालय, माध्यमिक शिक्षण विभाग कार्यालय व वेतन पथक कार्यालय या तीन कार्यालयाची साखळी होती. यांनी सेटरने नियुक्त्याचा प्रस्ताव आणला की तिन्ही विभागातील अधिकाऱ्यांनी सहमतीने त्या निर्णय प्रस्तावावर निर्णय घ्यायचा.
आणि सर्वांचा हिस्सा ठरायचा व नियुक्तीला मंजुरी द्यायची, एवढं काम या तीन अधिकाऱ्यांनी केलं. बँकेच्या पासबुकाची खोल पोलखोल सुद्धा होणार आहे. आता बोगस शिक्षकाच्या बँक खात्यात पगार जमा झाल्याच्या नोंदी तपासणार आहेत. नियुक्त्या दहा वर्षापूर्वी पगाराची नोंद आत्ताची असेल तर नियुक्त्या बोगस असल्याचा आपोआप शिक्कामोर्तब होणार आहे. माध्यमिक शिक्षकांसाठी बोगस नियुक्त्या करण्यासाठी प्रत्येकाने तीस ते चाळीस लाख रुपये वसूल करण्यात आले. ही रक्कम रोख स्वरूपात नियुक्त्यांच्या पूर्वीच घेतल्या जा घेतल्या जायची. रक्कम घेतल्यावर तिचे ठरल्यानुसार वाटप करायचे आहे. आणि चंद्रपुरातही सुद्धा असेच आहे. चंद्रपुरातही शिक्षक भरतीच्या प्रकरणात संशयाची सुई सुरू झाली आहे. चंद्रपूर विभागामध्ये विदर्भातील दोन्ही विभाग अपात्र असताना आर्थिक गैरव्यवहार करून बोगस कागदपत्राच्या आधारे भंडारा जिल्ह्यातील एका शाळेत मुख्याध्यापकावर नियुक्ती केल्याच्या नागपूर विभागाच्या शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांच्यासह पाच जणांना अटक झाली आहे. उपसंचालक नरड आणि भंडाराचे विद्यमान शिक्षणाधिकारी माननीय संजय डोरलीकर हे सुद्धा चंद्रपूर जिल्ह्याच्या शिक्षण परिषद शिक्षण अधिकारी होते. त्यामुळे त्यांच्या कार्यालयातही कार्य त्यांच्या कार्यकालातील म्हणजे त्या ते कार्यालयात कार्यरत असताना त्यांच्या काळातील शिक्षक भरतींच्या संशयाची सुई असून त्यांची चौकशी सुरू झाल्याची झाल्यास काही प्रकरण यातही गोत्यात येऊ शकते अशी कुजबूज सुरू आहे. एकंदरीत नागपूर विभागामध्ये चंद्रपूर आणि नागपूरच्या मध्ये हा मोठा शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार अधिकाऱ्यांनी केला करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.